नमस्कार मित्रांनो, हास्य क्वीन भारती सिंग आणि पती हर्ष लिंबाचिया यांनी आज सोशल मीडियावर त्यांच्या दुसऱ्या मुलाचे नाव जाहीर केले आहे आणि या सेलिब्रेशनचे अनेक फोटो शेअर केले आहे. या फोटोंमध्ये भारतीचा मोठा मुलगा गोला त्याच्या लहान भावाला त्याच्या मिठीत घेऊन प्रेमाने पाहत असल्याचं दिसत आहे. भारती सिंगने तिच्या दोन्ही मुलांसह आणि पती हर्षसोबत इंस्टाग्रामवर अनेक गोंडस फोटो शेअर केले आहे. हे फोटो तिच्या दुसऱ्या मुलाच्या नामकरण समारंभातील आहेत. भारतीने तिच्या दुसऱ्या मुलाचे नाव यशवीर ठेवले आहे. यशवीर या नावाचा अर्थ प्रसिद्धी आणि वैभव आहे. भारतीच्या मोठ्या मुलाचे नाव लक्ष्य आहे आणि तिच्या धाकट्या मुलाचे नाव यशवीर आहे. बॉलिवूड अभिनेता सुनील शेट्टी, टीव्ही अभिनेत्री ईशा सिंग आणि अदा खान यांनी भारतीच्या पोस्टवर लाल हृदयाच्या इमोजीसह कमेंट केली. टीव्ही अभिनेत्री रुबीना दिलेक यांनी लिहिले, खूप सुंदर. एका चाहत्याने लिहिलं, लक्ष्य आणि यशवीर ही सुंदर नावे आहे, खूप गोंडस. दुसऱ्या चाहत्याने लिहिलं, यशवीर हे एक खूप सुंदर नाव आहे आणि यशवीर आणि तुम्हा सर्वांना खूप खूप प्रेम, असं म्हणत चाहत्यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. सध्या अभिनेत्रीचे हे फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यशवीर हे नाव आवडलं का? खाली कमेंट करून नक्की कळवा.